तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा पॉझिटिव्ह विचार बघूया. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते तुम्ही मिळवू शकता. हातावरील रेषेत दडलेलं भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य स्वतःच घडवा. नेहमीप्रमाणे आजही संडेचा ब्लॉग मी शूट केलेला आहे. तर आज आहे संडे आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर संडेचं जी सुरुवात असते म्हणजे संडेची जी सकाळ असते ती आमची अशीच नेहमी सुरू होते. तर आता पहा आम्ही सगळेजण रेडी होऊन बाहेर आलो आहे. पतीजींचं काम सुरू आहे गाडी पुसायचं, म्हणजे नेहमीचं त्यांचं काम पण सुरू आहे. मी आणि आधी वेट करतो आहे की कधी आपण जायचं आहे म्हणून, कारण की मंदिरामधून आल्यानंतर टेम्पलमधून आलं ना आम्ही नंतर गुड्डूकडे जाणार आहे हॉस्टेलवरती. त्यामुळे म्हटलं की अगोदर पहिल्यांदा टेम्पलमध्ये जाऊन येऊया आणि तसं पाहिलं तरी आल्यानंतर मग थोडंसं आवरून नंतर अजून गुड्डूकडे जायचं आणि थोडंसं वेगळं प्लॅनिंग केलं आहे. त्याचा व्हिडिओ मी पूर्वी टाकलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा. तर इथं पहा आम्ही आता मार्केटमधून चाललो आहे आणि हा जो मार्केटचा रस्ता आहे म्हणजे तो मी कधीच काढलेला नव्हता. इथं भरपूर गर्दी असते आणि असं हे मार्केट आहे बघा, भरपूर इथं म्हणजे फिश मार्केट आहे शेजारीच आणि सगळं भाजीपाला वगैरे सगळं इथं भेटतं. तर हे बघा आम्ही आता ना सकाळी म्हणजे पहिल्यांदा आम्ही आता चर्चमध्ये चाललो आहे. तर इथं चर्चचं पेरनाळ आहे, पेरनाळ म्हणजे फेस्टिवल आहे मोठं, त्यामुळे आम्ही इथं चाललो आहे. तर आमची जी ज्वेलरी आहे पहिली म्हणजे पतीची ज्या ज्वेलरीमध्ये बसतात त्या ज्वेलरीच्या करेक्ट समोरच हे मोठंसं चर्च आहे. तर इथं आम्ही नेहमी येतो, म्हणजे पतीजी रोज जातात पाया पडायला. तसं पाहिलं तर सगळं देव एकच असतात आणि सगळ्या देवांवर आमचा विश्वास आहे. तर इथं आम्ही दरवर्षी म्हणजे फेस्टिवल असतं म्हणजे चर्चचं पेरनाळ असतं ना त्यावेळेस आम्ही येतो. तर इथं पहा असं हे सजावट केले आणि याच्या पुढेच मी तुम्हाला दाखवते ज्वेलरीचा बोर्ड करेक्ट याच्या पुढेच आहे, एस पीचे ज्वेलरीचं आहे, म्हणजे तेच नाव आहे. पूर्वी मी एक तुम्हाला ज्वेलरीचा व्हिडिओ दाखवला होता ना, तेच नाव आहे इथल्या पण ज्वेलरीला. तर इथं डेकोरेशन मस्त करतात आणि आत चर्चच्या आतमध्ये गेलं ना खूप छान वाईब येते, मस्त आहे चर्च, खूप मोठा आहे आतमध्ये खरं तर. हे बघा एस पीचे ज्वेलरी असा बोर्ड इथं दिसतोय, म्हणजे डेकोरेशन केलं त्यामुळे सगळं काही झाकून गेलं आहे आणि करेक्ट चर्चच्या पुढेच ज्वेलरी आहे, त्यामुळे मग आम्ही इथं नेहमी येतो. म्हणजे मी म्हटलं ना पतीची रोज येतात कॅन्डल वगैरे लावायला रात्रीचं. आणि हे बघा आतला परिसर असा आहे इथला. आणि रोज आम्ही आमच्या ज्वेलरी शेजारी एक मोठंसं मंदिर आहे ह्या टाउनमधलं, तिथंही जातो. आणि आम्ही सगळे फक्त पेरणाच्या दिवशी इथं येतो, बट पतीजी रोज येतात. आणि हे बघा महादेवाचा जो स्टॅच्यू आहे, इथं आम्ही हार वगैरे घालतो, दरवर्षीच घालतो. तर वर्षातून दोन वेळा इथं मोठी फेस्टिवल असतात त्यावेळेस आम्ही येतो. आणि पल्लीच्या पल्ली म्हणजे चर्चच्या आतला व्ह्यू बघू शकताय असा होता. आणि आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे. तर इथून आम्ही आता मंदिरामध्ये जाणार आहे. तर इथलं जास्त काही मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण ज्वेलरच्या समोर सगळे इथं ओळखीचेच आहेत, त्यामुळे मग जस्ट थोडासा घेतला. आणि बाहेरचा व्ह्यू बघा चर्चच्या असा आहे. तर हे जे church आहे ना त्याचा सविस्तर व्हिडिओ मला काढायचा आहे, बघू कधीतरी योग येईल त्यावेळेस मी नक्कीच काढून दाखवेन तुम्हाला. मस्त आहे church. आणि इथं पहा, आम्ही जर संडेला ज्या टेम्पलमध्ये येतो त्या टेम्पलमध्ये आता फायनली आलो आहे. तर नेहमी नेहमीच इथला व्हिडिओ मी दाखवत नाही, जस्ट आलेलं फक्त दाखवते, त्यामुळे मंदिराचा काही व्ह्यू मी काढलेला नाही. दर्शन वगैरे झालं आणि आता रिटर्न चालू आहे. तर जाता जाता आम्ही नाश्ता करूनच जाणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज बघायला भेटतील. तर केरलाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला भेटतील. व्हिडिओज आवडले तरी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि लाईक केल्यानंतर खाली एक हाईपचं बटन आहे, तेही नक्की दाबा. ते जर बटन तुम्ही क्लिक केलं तर चॅनलचं रीच वाढतो आहे, तर त्यामुळे आम्हाला खूप हेल्प मिळू शकते, त्यासाठी ते पण बटन नक्की दाबत चला. तर रस्त्याचा व्ह्यू असा आहे, इथं पाहू शकताय तुम्ही. आणि आता इथं जवळच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही चाललो आहे. तर या हॉटेलमध्ये आम्ही नेहमीच येतो, म्हणजे पूर्वीपासून ह्या हॉटेलमध्ये येतो आहे. म्हणजे थोडीशी चार पाच हॉटेल आमची अशी नेमलेली आहेत, त्याच हॉटेलमध्ये आम्ही जातो. तर इथं बघा घी रोस्ट घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर नारळाची चटणी, सांबार आणि वडा नको म्हटलं आम्ही, त्यामुळे वडा काय आम्ही घेतलेला नाही. आणि
पतीजीने इडली ऑर्डर केलेली आहे. तर केरलामधलं सांबर आणि चम्मंदी म्हणजे चटणी सुपर टेस्ट असते. कोणत्याही राज्यात तुम्ही गेलात तर अशी चटणी किंवा असं सांबर तुम्हाला कुठेही भेटणार नाही. एवढं टेस्टी सांबर इथं बनवतात. तुम्ही कधी केरलामध्ये आला तर नक्की खाऊन बघा. तर आम्ही आता घरीसुद्धा पोचलो.
जी पुष्पांजली आपल्याला भेटलेली असते मंदिरामध्ये पूजा केल्यानंतर केळीच्या पानामध्ये प्रसाद देतात ते, आणि हा जो प्रसाद आहे तो आपल्याला आपल्या मंदिरामध्ये ठेवायचा असतो आणि नंतर हे पाण्यात सोडतात. तर मी इथं मंदिरामध्ये ठेवते आणि नंतर सुकल्यानंतर ते आम्ही पाण्यात सोडतो. चला तर लॉ ऑफ attraction विषयीची सुरुवात कशी करायची त्याची थोडीशी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
लॉ ऑफ attraction थोडंसं बोलणार आहे. बऱ्याच ताई म्हणत होत्या की लॉ ऑफ attraction विषयीचे व्हिडिओ ह्याच्यामध्येच टाकत चला म्हणून, तर आज पहिल्यांदाच सांगते. तर लॉ ऑफ attraction म्हणजे काय हे जाणून घ्यायच्या अगोदर लॉ ऑफ attraction तुमचा विश्वास आहे का हे पहिल्यांदा बघायला पाहिजे. कारण जर विश्वास असेल तरच पुढच्या सगळ्या स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकाल. विश्वास नसेल तर तुम्ही ह्या म्हणजे फील्डमध्येच जाऊ नका, म्हणजे ह्या भानगडीतच पडू नका असं म्हणायला हरकत नाही. कारण लॉ ऑफ attraction विषयी आपण जाणून घ्यायचं जर प्रयत्न केला तर त्याच्यापूर्वी आपल्या मनाची तयारी लागते की हे खरंच आहे आणि हे खरंच होतं आणि मनामध्ये सगळं पॉझिटिव्ह विचारच यायला पाहिजेत. आणि आपण एखादी गोष्ट करणार असेल तर म्हणायला नको की जस्ट मी करून बघते, मला काय माहीत नाही होतं का नाही किंवा खरं असतं का नाही मला काय माहीत नाही, असं जर म्हटलं तर ते खरं होऊ शकत नाही. त्यासाठी खरं होणार आणि तुम्ही मनापासून विश्वास ठेवा. असा विश्वास ठेवून जर हा कोर्स तुम्ही कंप्लीट केला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल आणि पूर्ण लाईफ तुमची चेंज होऊ शकते. असं जर तुम्ही लॉ ऑफ attraction बरेचसे नियम आहेत, बऱ्याचशा टेक्निक आहेत, बरंचसं काही आहे, हे जर तुम्ही सगळं जाणून घेतलं आणि शिकलात तर लाईफ चेंज होण्यापासून कोणी तुम्हाला म्हणजे दूर करणार नाही. लाईफ ॲटोमॅटिकली चेंज होऊन जाईल. आणि तुम्ही जर सतत विचार करत असाल, सतत टेन्शन प्रत्येक गोष्टीचं घेत असाल किंवा नेहमी नेहमीच तीच तीच काळजी किंवा नेहमी नेहमीच आपण एक एक गोष्ट रिपीट करतो आणि यानंतर आपल्या डोक्याला त्रास देतो, असं काहीसं तुम्ही पण करत असाल तर हा कोर्स तुमच्यासाठी करणं खूप गरजेचं आहे. आणि लॉ ऑफ attraction मध्ये एकदा तुम्ही शिरला की तुम्हाला सगळं काही इझी होऊन जाईल. म्हणजे सगळं वाटेल की हे किती सोपं आहे, हे आपल्या हातातच आहे आणि आपलं आयुष्य कसं घडवायचं, आपल्या आयुष्याला वळण कसं द्यायचं, हे सगळं आपल्या हातातच असतं, बट ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण त्या दिशेने जात नाही आणि कोणी दिशा दाखवत असेल तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. त्यासाठी आपण पहिल्यांदा मनाची तयारी करून घ्यायची की आता आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात करतोय. म्हणजे लॉ ऑफ attraction ची तुम्ही सुरुवात करताना म्हणजे शिकण्याची, तर तो नवीनच दिवस आहे, नवीनच जन्म आहे तुमच्यासाठी असं म्हणायला हरकत नाही. खरं तर तुमचं स्वतःचं आयुष्य बदलण्याची शक्ती फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःमध्येच असते, बट ते आपल्याला कसं काय ते काहीच समजत नाही. पहिली गोष्ट आहे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे काय? फक्त शांत एका ठिकाणी बसून राहणे, त्यालाच मेडिटेशन म्हणतात. आणि मेडिटेशन आपल्याला लगेचच करता येत नाही, त्यासाठी भरपूर प्रयत्न लागतो. बऱ्याच प्रयत्नानंतर आपण त्याच्यामध्ये यशस्वी होतो. पण एकदा का तुम्ही मेडिटेशन करायला शिकलात की तुमच्या लाईफचं पूर्ण कायापालट होऊन जाणार आहे. म्हणजे बरेचसे आजार कमी होतात, मनाला शांती भेटते, कुणाविषयी राग येत नाही किंवा आपण लगेच रिॲक्ट करू शकत नाही किंवा तसं रिॲक्ट करणारी भावनाच मनात येत नाही. बरंचसं फायदा आहे, त्याच्याविषयी आपण डिटेल नंतर कधीतरी बोलू मेडिटेशनविषयी. तर एक पहिली गोष्ट आहे की मेडिटेशन करायला शिकलं पाहिजे. जर तुम्हाला जमत नसेल तर काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त आणि फक्त एका ठिकाणी शांत पाच दहा मिनटं बसायला सुरुवात करा. पहिल्यांदा एक पाच मिनटं बसायला सुरुवात करा, नंतर टाईम थोडा थोडा करत वाढवत चला.
आणि आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अफर्मेशन. अफर्मेशन म्हणजे काय की जे काही आपल्याला करायचं आहे किंवा आपल्याला वाटतं की आपल्या लाईफमध्ये हे आपण करायला पाहिजे किंवा हे झालंच पाहिजे, तर तसं झालं आहे हे आपण बोलणे, त्यालाच म्हणतात अफर्मेशन. अफर्मेशनचा अर्थ असाच होतो की एखादी गोष्ट आपल्या बाबतीत ती घडली आहे असं आपण बोलणे, त्यालाच अफर्मेशन असं म्हणतात. आणि अफर्मेशन ते सगळं काही आपण डीपमध्ये नंतर बघू, मी थोडक्यात तुम्हाला सांगते. आणि थर्ड पॉईंट आहे म्हणजे तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय की आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि ती गोष्ट घडली असं हे सत्यात पाहणे, त्यालाच म्हणतात व्हिज्युअलायझेशन. म्हणजे कोणतीही गोष्ट आपल्या हातून ती झाली आहे आणि आपण त्याच्यात सक्सेस झालो हे आपल्या डोळ्याने आपण पाहतोय असं चित्र उभा करणं, त्यालाच व्हिज्युअलायझेशन असं म्हणतात. तर ह्या जर तीन गोष्टी तुम्ही फॉलो केला तर पूर्ण लाईफचा कायापालट होऊ शकतो आणि बरंचसं बदलू शकतं. तर लॉ ऑफ attraction शिकण्या अगोदर अगोदर मनातील निगेटिव्हिटी म्हणजे मनामध्ये आपल्या जे काही निगेटिव्ह भावना आहेत किंवा आपण प-, बऱ्याच वेळा पॉझिटिव्ह थोडाच विचार करतो आणि निगेटिव्हच जास्त विचार येतात, तर त्या सर्व निगेटिव्ह विचारांना पूर्णपणे बंद करण्यासाठी एक प्रेयर आहे, त्याचं नाव आहे हो ओपोनोपोनो प्रेयर. ही प्रेयर खूप अवघड आहे, म्हणजे प्रेयर अवघड नाही, प्रेयर खूप सोपी आहे, पण ह्याचं नाव एवढं अवघड आहे की सहजासहजी आपण घेऊ शकणार नाही असं आहे. हो ओपोनोपोनो असं या प्रेयरचं नाव आहे.
तर या प्रेयरविषयीची पूर्ण माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्हाला लॉ ऑफ attraction चे व्हिडिओ ऐकायला आवडत असतील तर तसंही कमेंट्स करा, म्हणजे पुढे भरपूर त्याचे टेक्निक्स बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.